नमस्कार, मी निकिता दनके. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. सोलापूर महानगरपालिका कनिष्ठ लिपिक अशोक दनके यांचा सेवानिवृत्ती निमित्त भव्य सत्कार संपन्न. सहा जून राज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीने सुरुवात करण्यात आली. अशोक माणिक दनके हे एकोणीसशे ब्याण्णव साली सोलापूर महानगरपालिकेतील परिवहन खात्यात क्लार्क या पदावर रोजंदारी कामगार म्हणून रुजू झाले आणि इथूनच त्यांच्या खऱ्या आयुष्याची सुरुवात झाली. त्यानंतर सन दोन हजार आठ रोजी परिवहन खात्यातून सोलापूर महानगरपालिकेत कनिष्ठ श्रेणी लिपिक म्हणून कायम पदस्थापना मिळाली. आपल्या कार्याचा ठसा उमटवत क्रीडा खाते, कामगार कल्याण खाते, दिव्यांग लोकांना त्यांचे अनुदान मिळण्याकरता केलेली मेहनत, त्यानंतर कर विभागात काम केले. दनके यांचा मनमिळाऊ स्वभाव, कोणत्याही कामात झोकून देऊन काम करण्याची वृत्ती यामुळेच ते सोलापूर महापालिकेतील सर्वच खात्यात लोकप्रिय होते. नगरसेवा हीच ईशसेवा या ब्रीदवाक्याप्रमाणेच त्यांनी तेहतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर एकतीस मे रोजी सेवानिवृत्त झाले. सदर सेवानिवृत्ती कार्यक्रम समर्थ सभागृह, होटगी रोड, सोलापूर येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरसचिव प्रवीण दंतकाळे तर प्रमुख उपस्थिती म्हणून माजी नगरसेविका लताताई फुटाणे, माजी नगरसचिव ए ए पठाण, मराठा न्यूजचे संपादक स्मिता चव्हाण, शंभूराजे युवा संघटनेचे अध्यक्ष तथा शंभूराजे कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीन भैया चव्हाण, मुख्य आरोग्य निरीक्षक मंजुनाथ बागेवाडी, महावितरणचे सेवानिवृत्त अधिकारी डी बी पवार, माजी कामगार कल्याण अधिकारी प्रदीप जाधव, ॲडव्होकेट वैभव देशमुख, कोल्हापूरचे पृथ्वीराज कदम, उद्योजक विजय पोखरकर आणि अविनाश मुळीक आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निकिता दनके तर आभार प्रदर्शन निशा पवार यांनी केले. यावेळी प्रवीण दंतकाळे, लताताई फुटाणे, डी बी पवार, मंजुनाथ बागेवाडी आदींनी आपले मनोगत व्यक्त केले.
अशोकराव आणि त्यांच्या पत्नी यांच्या, मला असं वाटतं की अशोकराव जेव्हा आमच्याकडे कामाला होते त्यावेळेला घरी बिलकुल वेळ द्यायचे नाही, ते माझ्याकडे होते कामाला. मला वाटतं त्या तुमच्या काम ट्रान्सपोर्टमधून माझ्याकडे डायरेक्ट अपॉइंटमेंट झालेली होती त्यावेळेला.
कार्यक्रमाचे अध्यक्ष दत्त काळे साहेब व सत्कार मूर्ती अशोक दनके व इतर मान्यवर लताताई फुटाणे, माजी नगरसेविका बागेवाडीकर साहेब व सांगलीवरून आलेले आमचे जावई पृथ्वीराज कदम आणि इतर मित्रमंडळी व मान्यवर नातेवाईक, हे आजचं एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दनके साहेब रिटायर झालेले आहेत.
संबंध जवळजवळ पन्नास वर्षापासून, आम्ही अगदी बालपणापासून मित्र आहोत. काळे साहेब सांगितल्यासारखं सगळे महत्वाचे टेबल त्याच्याकडं. परिवहनला असतानाही कोर्ट मॅटर, पुण्याला जा, बॉम्बेला जा, बाबरी साहेबवर जा, अतिशय सगळ्या जिम्मेदारीचे टेबल त्याच्याकडं.
प्रत्येक क्षेत्रात मुली पुढे गेल्या पाहिजेत, ह्याप्रमाणे दनके साहेबांनी मुलीला त्यांनी पूर्ण क्षेत्रामध्ये मोकळीक देऊन पुढे आणलेलं आहे. तेव्हा असं मी त्यांना एक विनंती करते की वाचनाची कला त्यांच्याकडे आहे आणि जो त्यांचा स्वभाव जो शांत आणि संयमी आहे तो त्यांनी आपल्या मुलांना वगैरे दिलेला आहे. सगळे त्यांच्या कुटुंबामध्ये असं बघितलं ना शांत वाटतात आणि पुढील आयुष्य त्यांचं सुखी, समृद्धी, आर्थिक, धार्मिक, सामाजिक, राजकीय परिपूर्णपणे जावो ही आई जगदंबे चरणी प्रार्थना करते आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सहजगाचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे काळे साहेब, फुटाणे ताई, जाधव साहेब, नंतर पवार साहेब, कदम साहेब, बागेवाडी साहेब, आपण सर्व आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात याबद्दल दनके परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
प्रसंगी शरद पवार, चारुशीला पवार, नेताजी मोरे, अविनाश म्हेत्रे, शत्रुघ्न खलाटे, त्रिभुवन महातू, कर निरीक्षक विजयकुमार कर्ली, दिलीप देशमुख, रावडे, चंदू भोसले, अंजुनगीकर, श्रीकांत बागेवाडी, विजय बागेवाडी, श्याम सावगे, बाळासाहेब शिवशरण, सिद्धाराम कुंभार, पदम गोंडे, सोनवणे, सुभाष देवकर, विष्णू देवकर, मारुती टोनपे, दीपक टोनपे, आत्माराम गायकवाड, वैशाली दनके, विजय दनके, मयुरेश दनके, संयुक्ता चव्हाण, वैभवी दनके, नताशा कदम, सी ए रिद्धी चव्हाण, प्रदीप कानडे, रमेश जाधव, बाळासाहेब इंगळे, अमर इंगळे, प्रमोद क्षीरसागर, राजू दनके, प्रशांत जाधव, सागर दनके, अश्विनी रुग्णालय ऑफिस कर्मचारी, मित्रमंडळी, आप्तेष्ट आदींच्या उपस्थितीत हा भव्य सत्कार समारंभ सोहळा पार पडला.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.